आता सरकार या भूमिकेत तू आहेस. तुझ्या लुकची सगळीकडेच चर्चा होतीये. एक वेगळा लुक आहे. हा लुक तू किती एन्जॉय करतेस आणि आता संजनामधनं सरकार हे ट्रान्झिशन तू किती एन्जॉय करतेस?
सर्वप्रथम सगळ्यांना वॉर्म welcome करते. Thank you so much, तुम्ही सगळे आलात. स्टार प्रवाहाचे आभार, कारण अँटगनिस्ट इतकी सुंदर दिसू शकते हे खरंच स्टार प्रवाहाने अंडरलाईन केलं. संजनाचा लुक जसा प्रत्येकाला आवडला, संजनाच्या साड्या विकल्या जातात. मी त्याच्या ओपनिंगसाठी गेले होते. ज्वेलरी म्हण, साड्या म्हण, तसंच मला असं वाटतं की सरकार हे कम्प्लिटली वेगळं पॅलेट आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे सरकारला. आणि त्यामध्ये डेफिनेटली चॅनल म्हणून सतीश राजवाडे सर, अजिंक्य, मोनिका, त्याच्यानंतर आमच्या प्रोड्युसर्स वैशाली, ह्या सगळ्यांचाच हातभार आहे त्या गोष्टीसाठी की ती प्रत्येक वेळेला काहीतरी वेगळी दिसली पाहिजे. संजनाचा लुक कुठेही कॉपी होता कामा नये. त्याच्यामुळे खूप वेगळं पॅलेट आहे, कलर पॅलेट वेगळं आहे, तिचा लुक वेगळा आहे, तिची ज्वेलरी वेगळी आहे. म्हणजे आत्ता मगाशीच मी तिला दाखवत होते की ह्या प्रेस कॉनसाठी पुण्यातल्या सतीश सर, पुण्यातल्या एका फॅनने ब्लाऊज पाठवलाय आणि एक साडी पाठवली, त्यावर सरकार लिहिलेलं आहे. म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की ते अडॉप्ट करतायत आणि त्या पद्धतीने लोक ते फॉलो करणार आहेत. डेफिनेटली सरकार आणि lapandav सुद्धा एक बेंचमार्क सेट करेल आणि ते आम्हा कलाकारांना खूप मज्जा येणार आहे ते करताना. मी एन्जॉय करते डेफिनेटली.